नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहताय LS Marathi. सकाळच्या दहाच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. मनसेचे शहराध्यक्ष मनोज घरत यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. मनोज घरत यांनी भाजपचे उमेदवार महेश पाटील यांच्या विरोधात मनसेमधून भरलेला उमेदवारी अर्ज मागे घेतला होता. त्यानंतर ते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा होती. अखेर त्यांनी आता भाजपत प्रवेश केलाय. डोंबिवलीमधील गोपी चौक परिसरात भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत त्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय. हा महापालिका निवडणुकीपूर्वी मनसेसाठी मोठा धक्का मानला जातोय. सांगली महापालिका निवडणुकीच्या निमित्तानं भाजपकडून प्रचार बैठकांचा धडाका लावण्यात आलाय. प्रभागनिहाय बैठकांवर भाजपकडून जोर देण्यात आलाय. गल्ली गल्लीमध्ये भाजपकडून बैठका घेत सांगली शहराच्या विकासाच्या दृष्टीनं आश्वासन देण्यात येत आहेत. तर सांगली महापालिका निवडणुकीमध्ये भाजप उमेदवारांना जनतेचा प्रचंड प्रतिसाद मिळत असून महापालिकेमध्ये भाजपचे पंचावन्न पेक्षा अधिक जागा निवडून येणार आणि भाजपचा महापौर होणार असा विश्वास भाजपचे निवडणूक प्रमुख शेखर इनामदार यांनी व्यक्त केला आहे. भिवंडी शहरात समाजवादी पक्षाला मानणारा मोठा वर्ग आहे, ज्यामुळे या शहरात सलग दोन वेळेस समाजवादी पक्षाचे रईस शेख यांनी पक्षविरोधी भूमिका घेत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या उमेदवारांची साथ दिली आहे. त्या पार्श्वभूमीवर समाजवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार अबू असीम आझमी यांनी रविवारी प्रथमच भिवंडी शहरात पक्षाच्या उमेदवारांसाठी सभा घेतली. अबू आझमी यांनी आमदार रईस शेख आणि काँग्रेसवर तोफ डागत पक्षाला विजयी करण्याचं आवाहन केलं. उद्याचं होणारं मतदान लुटारू विरोधात लोकशाही वाचवणारं मतदान असणार आहे, यासाठी समाजानं सतर्क राहून मतदान करण्याची गरज आहे असं प्रतिपादन वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केलंय. रविवारी ते शहरातील मानसरोवर इथल्या महात्मा फुले चौकात बहुजन विकास आघाडीच्या उमेदवारांसाठी आयोजित प्रचार सभेत बोलत होते. यावेळी पालिका निवडणुकीतील आठ उमेदवारांसह मोठ्या संख्येनं शहरातील कार्यकर्ते देखील उपस्थित होते. मोदी सरकारनं संविधानाच्या विरोधात जाऊन वक्फचा नवा काळा कायदा आणलाय. एमआयएमच्या सर्व उमेदवारांना विजयी करून दिल्लीपर्यंत आपल्या एकतेचा संदेश द्या असं आवाहन एमआयएमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी यांनी केलंय. अहिल्यानगरच्या मुकुंदनगर इथं ओवैसींची सभा पार पडली. अहिल्यानगर मनपा निवडणुकीत एमआयएमचे सहा उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. ओवैसींनी मुस्लिम महिलांनाही भावनिक साथ घालत एमआयएमच्या उमेदवारांना मतदान करण्याचं आवाहन केलंय. अमरावती सारख्या शहराला बावनकुळेंची नजर लागली आहे. त्यांना फक्त हिंदू मुस्लिम मुद्द्यावर निवडणूक लढवायची अशी टीका यशोमती ठाकूर यांनी केली आहे. भाजपवाल्यांनी संपूर्ण युवा पिढी खराब करून टाकली आहे. अमरावतीत केलेली ही घाण कोण साफ करणार असा प्रश्न यशोमती ठाकूर यांनी विचारलाय. पंढरपुरात भीषण अपघात झालाय. चंद्रभागा नदीच्या पुलावरून कंटेनर आणि ट्रॅक्टर खाली कोसळलाय. कर्नाटक इथून ऊसतोड मजूर घेऊन ट्रॅक्टर पंढरपूर तालुक्यातील करकमकडे निघाला होता. दरम्यान ट्रॅक्टर सुरू होण्यापूर्वी ट्रॅक्टर दोन ट्रॉल्यांसह पुलाखाली कोसळला आणि त्यावर कंटेनर कोसळल्यानं भीषण अपघात झाला. प्राथमिक माहितीनुसार दोन ते तीन मजूर या अपघातात मृत्युमुखी पडलेत, तर ट्रॅक्टर आणि कंटेनर खाली अडकून काही जण जखमी झाल्याची माहिती आहे. कडाक्याच्या थंडीनं गारठलेल्या सांगलीकरांना वरुण राजानं चिंब करून टाकलंय. रविवारी रात्रीच्या सुमारास सांगली शहरासह परिसरात अवकाळी पाऊस पडला. अचानकपणे सरीवर सरी कोसळल्यानं सांगलीकरांना ऐन थंडीत पावसाचा अनुभव मिळाला. कडाक्याच्या थंडीत सांगली महापालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराचं रण तापलेलं असताना या पावसाने रात्रीच्या प्रचारावर चांगलाच परिणाम केला. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा इथल्या ऐतिहासिक राजवाड्यात जिजाऊंच्या पुतळ्याचं विधिवत पूजन करण्यात आलं.
केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, माजी मंत्री राजेंद्र शिंगणे, आमदार मनोज कायंदे आणि जिजाऊंच्या वंशजांच्या हस्ते मासाहेब जिजाऊंचं पूजन पार पडलं. जन्मोत्सवाच्या निमित्तानं राजवाडा आणि जिजाऊ सृष्टी परिसर आकर्षक विद्युत रोषणाईनं उजळून निघाली आहे. देहूत संत तुकाराम महाराज जन्मोत्सव सोहळ्याची जय्यत तयारी सुरू झाली असून मंडप उभारणीच्या कामाला वेग आलाय. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा सतरा ते तेवीस जानेवारी या कालावधीत देहू देवस्थान संस्थानच्या वतीनं भक्तिभावाने साजरा करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर संत तुकाराम महाराज वैकुंठ स्थान मंदिरासमोर भव्य मंडप उभारण्यात येत आहे. या होत्या आताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.